आता आम्ही चाललो रत्नागिरीला. पलावाला बाय बाय करतोय. सामान शिफ्ट होतंय, सामानची पॅकिंग झाली.
ये लीजिए.
हे आमचे आहो.
इसमें स्क्रू भी है.
खूप वैताग देत आहेत. आमचा लिओ मध्ये मध्ये नाचतोय नुसता.
वो सब एक ही साथ में रखिएगा, उधर भी स्क्रू है सर.
व्ह्यू मस्त होता पलावाचा, व्हेरी गुड ॲटमॉस्फिअर. खूप मिस करणार आहे काही पलावाला, खूपच खूप मिस करणार मी. हे बघा, नुसतं नाचतायत मध्ये मध्ये लिओ सारखा.
हा हा पांड्या नाचतोय.
हा.
हा बघ, हा बघ, इथे बसलाय. बस इथे सेट.
स्टे लिओ. लिओ पण सॅड आहे. तिथे गेल्यावर मोठं भेटेल तुला फिरायला. रत्नागिरीला हिरवगार भेटणार. हा लिओ, बघ इथे डॉली. सगळे मित्र आता लिओचे नवीन आता बनवावं लागेल रत्नागिरीमध्ये. बघू भेटेल लिओचे साईजचे. लिओची खूप गर्लफ्रेंड होती इथे, डॉली, चेरी, बून मित्र होता ना. बघतोय कसा आपलं सामान घेऊन चाललेत तर. सामान पॅक हो रहा है. सब पॅक हो रहा है, सगळं पॅक होत आहे. आता चाललो रत्नागिरीला, नवीन लाईफ, नवीन जर्नी स्टार्ट करायला. होईल हळूहळू सगळं. आता तिथे जाऊन पण अनपॅकिंग पण करायची आहे.
क्या कर रहे हो?
लिख रही हूँ.
हाँ, लिखो लिखो, सामान यहाँ वहाँ छूट ना जाए. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. नौटंकी. एक बॉक्स तर फक्त मेकअपच्या सामानचा झालाय ना?
हो मग.
हा.
त्याला तर तशीच आहे.
हा, हे बाई, या साईडला आला आहे वाला.
हे फक्त एक अख्खा बॉक्स मेकअपचं सामान, पण दिसण्यात काय फरक नाही, तशीच्या तशीच.
ए, मी सुंदरच आहे हा? ठीक आहे. अजून हे बघा, पॅक करताय. हे आमचं सगळं सामान पॅक झालंय. आता आम्ही निघतोय. बाईकची पॅकिंग चालू आहे.
आता हे सामानची लोडिंग चालू आहे. एकदा झाली, स्ट्रेट टू रत्नागिरी.
ये देखिए, आए मुंह उठा के बाय बोलने. वाइफ को तो लाया नहीं इन्होंने, है अकेले ही आ गए. आता ट्रक पण पॅक झालाय, लोड झालाय.
हा बघ,
आता चाललो आम्ही पण रत्नागिरीला. तर बाय बाय.
भेटूया रत्नागिरीमध्ये.
बाय बाय करतोय पलावा सिटीला.
पलावाला.
आणि new journey Start करणार आहोत आम्ही.
आणि welcome to Ratnagiri.
तर ब्लेसिंग्स द्या. Thank you.